आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे सध्याच्या काळात आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आधार कार्ड हे सरकारने अनिवार्य केले आहे, म्हणजेच बंधनकारक केलेले आहे. प्रत्येक महत्त्वाच्या कामांसाठी याचा वापर केला जातो. सरकारी योजनांचा, सबसिडीचा लाभ घेण्यापासून ते मालमत्ता खरेदी विक्री, बँक खाते उघडणे, ITR भरणे इत्यादी सर्वच कामांसाठी आधार कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. आजच्या काळात देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार कार्ड हे विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा पुरावा मानला जातो. केंद्र सरकारच्या Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI कडून आधार कार्ड हे जारी केले जाते. या महत्त्वाच्या कागदपत्रामध्ये म्हणजेच आधार कार्डमध्ये बऱ्याचदा स्पेलिंग मिस्टेक व इतर चुका झालेल्या असतात, जसे की नाव, डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख, पत्ता, लिंग, फोटो किंवा पत्त्यात झालेला बदल, त्याशिवाय मोबाईल नंबर अपडेट करणे किंवा नवीन मोबाईल नंबर लिंक करणे इत्यादी. या चुका दुरुस्त केल्या नाही तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. त्यासोबतच आपल्याला या चुकांमुळे विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ देखील घेण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज दिली आहे. UIDAI ने फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत आज शनिवार 14 डिसेंबर रोजी संपणार होती, म्हणजेच आज मोफत आधार कार्ड अपडेट करण्याचा शेवटचा दिवस होता. परंतु UIDAI ने ही मुदत पुन्हा एकदा 6 महिन्यांनी वाढवली आहे. आता देशातील आधार कार्ड धारकांना शनिवार 14 जून 2025 पर्यंत UIDAI च्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून आपले आधार कार्ड मोफत अपडेट करता येतील. महत्त्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यामुळे ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी 14 जून 2025 पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी. मोफत अपडेट करण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. 14 जून 2025 नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, म्हणजे फी द्यावी लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने म्हणजेच आधार कार्ड बनून 10 वर्ष झाले असेल आणि त्याला एकदा पण तुम्ही अपडेट केले नसेल तर अशा लोकांनी आपल्या आधार कार्डवरील माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक आहे. अन्यथा त्यांना विविध सरकारी योजनांचा व इतर सवलतींचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.